ठीक आहे, सत्तेपोटी गेलो, ठीक आहे, आम्ही गद्दारी केली, पण जे राईट लेफ्ट बाय शाय हे जे तुझे माणसं होती ही तुम्हाला सोडून का जात आहेत? मूळ ही शिवसेना उबाठा पार्टी संपवणारा एकमेव महामंडलेश्वर माणूस कोणी असेल तर तो राऊत आहे. ते जळगावमध्ये येऊन माझ्यावर भुकते. त्याला म्हणलं तो आम्ही 5 उभे होतो, 5, आम्ही 5 फुटलो असं त्यांचं म्हणणं आहे, पण आम्ही 5 तर शिवसेनेबरोबरच होतो. ते तिथे येऊन आमच्या पाडण्याची धमकी देऊन गेलं. आम्ही 5चे 5 पुन्हा निवडून आलो. मेन याला माणसं मिळाली नाही. हे कार्टून आमच्या मतावर खासदार झालं. ऑलरेडी हे साधं नगरसेवक सुद्धा झालेलं नाही. आणि आज एकनाथ शिंदे साहेबांवर ते टीका करायला निघाले. साहेब, आम्ही तुमच्या मागं कार्यकर्ते म्हणून पहिले उभे होतो, आताही उभे होतो. आम्ही मंत्रिपदाचा विचार केला नाही, आम्ही आमदारकीचा विचार केला नाही, आम्ही एकच विचार केला की भगवा कोण तेवत ठेवतोय त्याच्या मागं आपण गेलं पाहिजे. त्यामुळे आम्ही तुमच्या बरोबर उठावाला साथ दिली. आज त्यांचं भाषण चाललंय, काय त्यांचं म्हणणं माहित आहे? मराठी माणसाच्या अस्मितेकरता हिंदुत्व सोडलं, रामकृष्ण हरी मोडली तुतारी, अशा पद्धतीचं चित्र झालंय. हिंदुत्व यांनी सोडलेलं आहे, हिंदुत्व नावाचा विचार यांनी सोडलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की शिवसेना प्रमुखांनी ज्या पद्धतीनं शिवसेना स्थापन केली, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, लोकांकरता 80% समाजसेवा आणि 20% राजकारण करणारी संघटना उभी करणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जर कोणी जिवंत ठेवली असेल तर ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठेवली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. वेळ भरपूर झालाय, मला भरपूर बोलायचं होतं, पण एकनाथ शिंदे साहेब आपले मी आभार मानतो की आपण श्रीकांत शिंदे साहेबांना या ठिकाणी येऊन या व्यासपीठावर देशाची बाजू त्यांनी कशी मांडली ही आम्हाला बी ऐकायची संधी मिळाली, ही आम्हाला ऐसी मिळाली. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, काळजी करू नका, अपने आप बन जाएगा वो आदमी. अभी सांगायची गरज नाही, कारण की त्यांनी ज्या ठिकाणी देवराजी आणि त्यांनी जी बाजू आपल्या देशाची मांडली, आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं पाहिजे की आपण अशा पक्षामध्ये काम करतो की ज्या पक्षाचे 2 खासदार देश लेवल नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजार देशामध्ये सुद्धा जाऊन त्यांनी या ठिकाणी आपलं काम केलेलं आहे. आपण सगळेजण माझे विचार ऐकून घेतले. फक्त आपल्याला हात जोडून विनंती आहे की शिंदे साहेब ज्या पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये या निवडणुकींचे आदेश देतील, पक्ष संघटनेचे आदेश देतील, त्या पद्धतीने आपण सगळं काम करण्याचा प्रयत्न करण्याचं वचन त्यांना देऊया ही विनंती करतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देव, बलदंड शक्ती देव, संजय राऊतचा सत्यानाश हो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. यानंतर थोड्याच वेळात एकनाथजी शिंदे आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत, पण तत्पूर्वी ज्या दृश्याला बघण्यासाठी आपण सगळेच आतुर आहोत, मगाशी जरा गडबडीमुळे आपल्याला ते बघता आलं नाही. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की आत्ताच ज्यांची मुलाखत इतक्या उत्तम पद्धतीनं इथे पार पडली असे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आणि खासदार मिलिंदजी देवरा यांचा आपल्या हस्ते सत्कार व्हावा. मी शिंदे साहेबांना विनंती करतो आणि या दोन्ही मान्यवरांना पुढे येऊन हा सत्कार स्वीकारण्याची विनंती करतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, श्री रवींद्र वायकर आणि भुमरे साहेब, संदीपान भुमरे साहेब यांनी कृपया मंचावर यावं अशी आपल्याला नम्र विनंती. आप्पा बारणे साहेबांनी कृपया मंचावर यावं अशी विनंती. शिंदे साहेबांच्या हस्ते महाराष्ट्राचा झेंडा परदेशातही फडकवणाऱ्या या दोघांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद साहेब. हुंडा ही प्रथा नव्हे, पण पिढ्यानपिढ्या चालत आलेली लाचारी आहे. लाडक्या बहिणींच्या जीवाशी केलेला हा विद्रोह आहे आणि म्हणूनच केवळ घोषणांचं गाजर नाही, शिवसेनेतर्फे माता भगिनींसाठी ही नवी दिशा आहे. सामाजिक बदलाची, हुंडा विरोधी वृत्तीचं हे अभियान आहे. मी उपस्थित मान्यवर आणि शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आज शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनाच्या दिवशी रिमोटचं बटन दाबून हुंडा बंदी अभियानाच्या लोगोचं अनावरण करावं. अत्यंत अनोखी अशी ही योजना, अत्यंत अनोखा असा हा उपक्रम आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत इथे संपन्न होतोय. नरेशजी म्हस्के साहेबांना विनंती, आपण कृपया मंचावर यावं.
प्रेस केला, प्रेस केला, प्रेस केलाय.
शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून धर्मवीर आनंद दिघेंपर्यंत 80% समाजकारण, 20% राजकारण हा विचार घेऊन शिवसेना नेहमीच अडचणीत असलेल्यांच्या पाठीशी उभी राहील. ठाण्याचं आनंद आश्रम असो की गावोगावी असलेल्या शिवसेनेच्या शाखा, ही ठिकाणं म्हणजे सामान्यांसाठी न्याय देणारी केंद्र ठरली. ज्या प्रश्नाला कुठेच उत्तर मिळणार नाही ते प्रश्न शिवसेनेच्या शाखेत सुटतील हा विश्वास सगळ्यांना वाटतो. शिवसैनिकांनी सामान्य जनतेला त्यांचा न्याय आणि हक्क मिळवून दिला. शिवसेना या नावाचा दरारा महाराष्ट्रात तयार झाला. महाराष्ट्रात संस्कृती वाढते, पण विकृती मुळापासून उपटली जायला हवी. हुंडाबळीची वाढती प्रकरणं आपल्या मराठी संस्कारांना बट्टा लावत आहे. हे वेळीच थांबवणं गरजेचं आहे.
तुमच्या प्रत्येक संकटात माझी तुम्हाला साथ आहे. माय बहिणींनो, तुमच्या सोबत हा एकनाथ आहे.
आणि यासाठीच पुन्हा एकदा शिवसेना सज्ज झाली आहे. जिथे जिथे घरातील सुनेचा हुंड्यासाठी छळ केला जाईल, तिथे शिवसेना त्या घरातल्यांची त्यांना समजेल अशा भाषेत समजूत काढेल. शिवसेनेच्या वाघिणी यात पुढाकार घेतील. शिवसेना महिला आघाडी आता सज्ज झाली आहे. महाराष्ट्रातील मुलींच्या, सुनांच्या रक्षणासाठी, हुंडामुक्त महाराष्ट्रासाठी लाडक्या सुनेचं रक्षण हेच आहे शिवसेनेचं वचन.
हुंडाबंदी शिवसेनेची एक अशी क्रांती ज्यातून स्त्रीचा सन्मान वाढेल. आणि हे फक्त अभियान नाहीये, शिवसेनेनं आपल्या बहिणींसाठी केलेली ही शिवसंकल्पना आहे. एक काळ असा होता ज्या वेळेला साहेबांचं पोडियम आणावं अशी मी आपल्याला विनंती करतो. एक काळ असा होता ज्या वेळेला शिवसेना विचार आणि अस्तित्वासाठी झगडत होती. शिवसैनिक भरकटत होता, महाराष्ट्र तुकड्यांमध्ये विभागला जात होता. सततच्या अन्यायानं शिवसैनिक दगड झाला होता. पण एक माणूस उभा राहिला, हिमतीनं, जिद्दीनं आणि पक्षाशी असलेल्या निष्ठेनं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारानं आणि धर्मवीर दिघे साहेबांच्या आशीर्वादानं, ज्यानं विखुरलेल्या शिवसैनिकाला पुन्हा जागृत केलं, हरवत गेलेलं हिंदुत्व पुन्हा विचारांमध्ये आणलं आणि धनुष्यबाणाचं अस्तित्व पुन्हा सिद्ध केलं, ते नाव म्हणजे शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की जमलेल्या तमाम शिवसैनिकांना आपल्या विचारांनी आपण संबोधित करावे. माननीय श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. माननीय श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, माझे गुरु धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या शिवसैनिकांनो, 19 जून 1966 रोजी वंदनीय बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. आपल्या लाडक्या शिवसेनेचा आज 59वा वर्धापन दिन आहे. आज दुसराही कुठंतरी एक मेळावा सुरू आहे, पण मी तुम्हाला सांगतो, इथं हा मेळावा बाळासाहेबांच्या विचारांचा आहे आणि दुसरा सत्तेसाठी झालेल्या लाचारांचा आहे. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून अस्सल शिवसेना आज तुमच्याकडे आहे, हिंदुत्वाचा भगवा तुमच्याकडे आहे, शिवसेनेचा धनुष्यबाण आपल्याकडे आहे आणि जनतेचा आशीर्वादही आपल्याकडे आहे. आणि म्हणून हिंदुत्वाचा अंगार म्हणजे शिवसेना, मराठी माणसाचा बुलंद आवाज म्हणजे शिवसेना, 80% समाजकारण म्हणजे शिवसेना, तुमच्या माझ्यासारखे करोडो शिवसैनिक म्हणजे शिवसेना. शिवसेना म्हणजे शौर्य, शिवसेना म्हणजे निष्ठा, शिवसेना म्हणजे स्वाभिमान, शिवसेना म्हणजे अभिमान. आणि शिवसेना म्हणजे एकजूट आणि शिवसेना म्हणजे वज्रमूठ, शिवसेना म्हणजे धनुष्यबाण आणि शिवसेना म्हणजे आपला प्राण. तमाम शिवसैनिकांना मी आज वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या 59 वर्षामध्ये शिवसेनेला अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं, परंतु बाळासाहेबांचे तेजस्वी विचार, बाळासाहेबांचं तेजस्वी नेतृत्व आणि तुमच्यासारख्या तमाम बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांची जिद्द यामुळे शिवसेनेचा वटवृक्ष वाढत गेला आणि आज या महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये बाळासाहेबांच्या आणि आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना वाढते, फोफावते.
कालच माझ्याकडे 7 राज्याचे प्रमुख आले होते आणि त्या राज्यामध्ये शिवसेना वाढतीये. शिवसेनेचे अनेक इतर पक्षातले मोठे नेते त्यांना देखील शिवसेनेमध्ये यायचं आहे. आणि म्हणून ही जी काय वाढ होतीये खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची आणि तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि खऱ्या अर्थाने 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूल मंत्र घेऊन आपण पुढे चाललोय याचं हे प्रतिबिंब आहे. आणि म्हणून मला सांगायला अभिमान वाटतोय की बाळासाहेबांचा विचार आपण जीवापाड जपला, शिवसेनेचं नाव आपण जपलं आणि त्यामुळेच शिवसेनेची विजयी घोडदौड आज दिमाखात सुरू आहे. आणि म्हणून मी तुम्हाला थोडंसं गणित सांगतो. विधानसभेच्या गेल्या 3 निवडणुकांमध्ये काय झालं ते आपल्याला माहीत आहे. 2014 साली शिवसेनेने 282 जागा लढवल्या, 63 जागा जिंकल्या. त्यावेळी स्ट्राईक रेट किती होता? फक्त 22%. 2019 साली शिवसेनेने 124 जागा लढवल्या आणि 56 जागा जिंकल्या. त्यावेळी स्ट्राईक रेट होता 45%. आणि 2024 ला आपल्या तुमच्या शिवसेनेने 80 जागा लढवल्या आणि तब्बल 60 जागा जिंकल्या. आणि उबाठाने 85 जागा लढवल्या, अवघ्या 20 जागा जिंकल्या, म्हणजे स्ट्राईक रेट फक्त 23%. म्हणजे आपल्या शिवसेनेच्या 1/3 मतही त्यांना मिळाली नाहीत, कारण विधानसभेच्या निवडणुकीत या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना जोरदार थड दिला, त्यामुळे 1/3 मतं मिळाली नाहीत. आणि ज्या जागा जिंकल्या त्या देखील काँग्रेसच्या वोट बँकेवर, काँग्रेसच्या मेहरबानीवर, कारण शिवसेनेचे हक्काचे मतदार यांनी उबाठाला केव्हाच टाटा बाय बाय केलेला आहे. हे या 2024च्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं आणि जनतेने या निवडणुकीमध्ये त्यांची बिन पाण्याने हजामत पण करून टाकली आहे.
आणि म्हणून आपल्याकडे आत्मविश्वास आहे, त्यांच्याकडे अहंकार आहे. आत्मविश्वास आपल्याला यशाकडे नेतोय, अहंकार त्यांना विनाशाकडे नेतोय. आणि म्हणून अहंकारी लोकांचा फणा 2024च्या निवडणुकीत या ठिकाणी जनतेनेच या ठिकाणी ठेचण्याचं काम केलंय. हे आपल्या समोर आपण याचे साक्षीदार, महाराष्ट्र याचा साक्षीदार आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला आयुष्यभर विरोध केला त्याच काँग्रेसच्या दावणीला शिवसेना बांधण्याचं काम पाप कुणी केलं आपल्याला माहित आहे. आणि त्याचबरोबर सत्तेसाठी लाचारी पत्करण्याचं काम कुणी केलं तेही आपल्याला माहित आहे. सत्तेसाठी लाचारी पत्करली आणि कमरेचं डोक्याला गुंडाळलं. ही अशी परिस्थिती निर्माण ज्यांनी केली त्यांना 2019ला शिवसेनेच्या मतदारांशी विश्वासघात त्यांनी केला, बाळासाहेबांचा विश्वासघात त्यांनी केला, बाळासाहेबांच्या विचारांचा विश्वासघात त्यांनी केला, मराठी माणसाचाही विश्वासघात केला, हिंदुत्वाचाही विश्वासघात केला. अशा विश्वासघातकी माणूस या महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. सरडाही रंग बदलतो, पण इतक्या वेगाने रंग बदलणारा सरडा देखील या महाराष्ट्राने पाहिला. हे मी म्हणत नाही, त्यांचेच लोक म्हणतायत, त्यांचे सगळे सोयरे भाऊ बंदकी तेच सांगतायत, हे मी नाही सांगत आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, मुख्यमंत्री पदासाठी झाले लाचार ते काय होणार बाळासाहेबांचे वारसदार? अरे बाळासाहेबांनी सत्तेच्या खुर्चीला लात मारली पण विचार सोडले नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी बाळासाहेबांनी हिंदुत्वासाठी मतदानाचा अधिकार देखील गमावला, परंतु हिंदुत्व सोडलं नाही. आणि त्यांच्याच नावाने या ठिकाणी वारसदार म्हणणारे सत्तेसाठी त्यांनी लाचारी पत्करली. हा महाराष्ट्र याला साक्षीदार आहे. आणि म्हणून बाळासाहेब असते तर मला सांगा, या खुर्चीसाठी लाचार झालेल्या लोकांना उलट टांगून खालून मिरचीची धुरी दिली असती की नाही?
हिंदुत्व आणि मराठी माणसाशी विश्वासघात केल्यामुळे आपण पाहताय किती आगतिक झालेत, किती उतावीळ झालेत, किती लाचार झालेत. युती करता का माझ्याशी, युती करता का माझ्याशी? माणसाचे दिवस, माणसाची परिस्थिती कधी बदलेल हे सांगू शकत नाही. परंतु जेव्हा सत्तेमध्ये असतो आपण त्यावेळेस सगळ्याला कसपटा समान समजणारे आज त्यांची काय अवस्था झाली आहे? कशामुळे? बाळासाहेबांचा विचार सोडल्यामुळे, सत्तेचा मोह आणि सत्तेसाठी लाचारी केल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे. पण मी आपल्याला सांगतो, मगाशी गुलाबराव म्हणाले की आपण एक विचारधारा घेऊन पुढे गेलोय. आपल्या शरीरातला रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत हिंदुत्वाशी कधी प्रतारणा होणार नाही, हिंदुत्वाशी कधी तडजोड होणार नाही. सत्तेच्या खुर्चीसाठी कधीही तडजोड आम्ही करणार नाही, हे वचन आम्ही जेव्हा सर्वसामान्य लोकांचं सरकार स्थापन केलं त्यावेळेस दिलंय. स्थानिक आपण वर्षाचे 12 महिने 365 दिवस काम करतो. लोकांच्या अडीअडचणीमध्ये आपण धावून जातो. काही लोकांना निवडणुका आल्यावर जनतेची, कार्यकर्त्यांची आठवण येते. एरवी त्यांचं काय असतं? हम दो हमारे दो एवढंच असतं. पण आपलं नाही आहे. आपला अख्खा महाराष्ट्र आपला आहे, महाराष्ट्रातली जनता आपली आहे. आणि म्हणून आता निवडणुकांचं वारं फिरायला लागल्यावर यांना हिंदुत्व आठवतंय, यांना मराठी माणूस आठवतोय. परंतु ज्यांनी विश्वासघात केला, ज्यांनी लाचारी केली, ज्यांनी मतदारांशी बेईमानी केली, ते मतदार तुम्हाला या निवडणुकीत सुद्धा वाऱ्यालाही फिरकू देणार नाहीत. तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आता यांना मराठी माणूस आठवेल, आता मराठी माणूस आठवेल, मराठी माणसाच्या नावाने खोटे गळे काढतील. मला त्यांना विचारायचं आहे की बाळासाहेबांच्या नंतर मराठी माणसासाठी तुम्ही काय केलं, याचा हिशोब तर द्या, याचा हिशोब द्या. तुम्ही मराठी माणसापासून फारकत घेतली, हिंदुत्वापासून फारकत घेतली. तुमच्या नाकर्तेपणामुळेच मुंबईतला मराठी माणूस हद्दपार झाला, मुंबईच्या बाहेर गेला, नाला सोपाराला गेला, इकडे बदलापूरला गेला, वसई विरारला गेला. हे पाप तुमचं आहे. गेले 20 वर्ष मुंबईमध्ये कोणी सत्ता गाजवली हे सर्वश्रुत आहे. आणि म्हणून आता म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही म्हणता. मला सांगा, हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व काय टी शर्ट आहे का घातला, काढला, सोडला? मला सांगा, हिंदुत्व तुम्ही सोडलं नाही, मग हिंदू हृदय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणताना तुमची जीभ का कचरते? हिंदू धर्माला शिव्या देणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून का बसता? स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या गळ्यात गळे का घालता? प्रचार सभांमध्ये पाकिस्तानचे झेंडे का मिरवता? बॉम्ब स्फोटातला आरोपी तुमच्या रॅलीमध्ये काय करतो? आणि त्याचबरोबर दहशतवादी याकूब मेमनची कबर का सजवली, हा माझा सवाल आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा PFI का काहीतरी संघटना, त्याचं पेव फुटलं, त्या PFI म्हणजे देशद्रोही संघटनेच्या बरोबर तुम्ही राष्ट्रभक्त RSS ची तुलना करता, त्यांना शिव्या घालता. हे कुठलं हिंदुत्व आहे? हे कुठलं हिंदुत्व आहे? आणि म्हणून त्यांचं कधी सोयीचं आहे, कधी धरायचं कधी सोडायचं असं नाही चालत. जनता सुज्ञ आहे. तुम्ही धरायचं सोडायचं धरायचं सोडायचं केल्यामुळे या महाराष्ट्रातल्या जनतेने तुम्हाला विधानसभेत तुमची जागा दाखवली, तर 20 जागांवर तुम्हाला आणलं. त्या 7, 8, 10 जागा देखील ज्या तुमच्या आल्या त्या देखील अतिशय कमी मताने आल्या आणि ज्या बाकी आल्या त्या काँग्रेसच्या मेहरबानीमुळे आल्या.
बॉम्ब स्फोटातल्या आरोपीला घेऊन फिरता. आणि मगाशी मी म्हटलं, राष्ट्रभक्त, देशभक्त RSS यांना टोमणे मारता. अरे मी काल बघितलं अहमदाबादमध्ये पण त्या विमान दुर्घटनेमध्ये ते लोक होते पुढे मदतीला. जिथे आपत्ती असते जसे शिवसैनिक धावून जातात आपत्ती संकटात, त्यावेळेस RSSचे लोकही असतात. मी कुणाची कुणाशी तुलना करताय? देशद्रोह्यांची तुलना देशभक्तांशी. हे तुमचं हिंदुत्व आहे. राम भक्तांना हरामखोर म्हणणारे कोण? हनुमान चालीसामध्ये जेलमध्ये घालणारे कोण? सगळं झालं, सगळं करून वरून म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. मग हनुमान चालीसा म्हणणाऱ्याला जेलमध्ये टाकलं, त्यावेळी तुमचं हिंदुत्व कुठं गेलं होतं? ही सगळी उदाहरणं मी जी दिली, हे सगळं करताना तुमचं हिंदुत्व कुठं गेलं होतं? तेव्हा हिंदुत्व आठवलं नाही. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न होतं की अयोध्येत राम मंदिर बांधा आणि काश्मीरचं 370 कलम हटवा. बाळासाहेब म्हणायचे, मला एक दिवस प्रधानमंत्री बनवा, ही दोन्ही कामं मी करेन. मग ही दोन्ही कामं कोणी केली? या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी केली. मग बाळासाहेबांचं स्वप्न साकार करणाऱ्यांना शिव्या आणि बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला कायम दूर ठेवलं त्यांच्या नावाने तुम्ही गाणार ओव्या. हे कसलं हिंदुत्व आहे? हे काय, हे काय म्हणजे काहीतरी बोला तरी बोला, त्याला काहीतरी हे असलं पाहिजे. आणि म्हणून हिंदुत्व हा शिवसेनेचा आत्मा आहे आणि मराठी हा आमचा श्वास आहे. राजकारण आणि मतांसाठी कधी आम्ही हिंदुत्व सोडणार नाही, कधी मराठीला अंतर देणार नाही. एवढा शब्द मी या ठिकाणी आपल्याला द्यायला आलोय. अरे आता मगाशी मला कोणीतरी सांगितलं की भाषणामध्ये म्हणाले, भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये, come on kill me, come on kill me. English picture बघून आले असतं वाटतं. हा, सुट्टीला तिकडे गेले होते लंडनला, शंभूराज म्हणतायत.
पण मला एकच सांगायचं आहे, मरे हुए को क्या मारना है? अरे, महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे. आणि म्हणाले मारायला आलात तर म्हणाले मारायला आलात तर ॲम्ब्युलन्स घेऊन या. आता काय बोलायचं, ॲम्ब्युलन्स घेऊन या, ॲम्ब्युलन्स मधून परत जाल, म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ, तुम्ही परत जाल. पण नुसताच शोर, नुसताच करून शोर मनगटात येत नाही जोर, हे लक्षात ठेवा. वाघाचा कातड पांघरून लांडगा वाघ होत नाही. त्याला शेर का कलेजा लगता है आणि मनगटात जोर लागतो. नुसता तोंडाच्या वाफा सोडून चालत नाही, त्याला मनगटात ताकद लागते. आणि तोंडात दम असून चालत नाही, तर मनगटात दम लागतो. तो या माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे. आमच्या नादाला लागू नका तुम्ही. अरे, तुम्हाला आम्ही 2-2.5 वर्षापूर्वी दाखवलंय, 3 वर्षापूर्वी तुमचा टांगा पलटी, घोडे फरार करून टाकले आम्ही.